विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. आज सत्ताधारी आणि विरोधक रणनीती आखणार आहेत. या सगळ्या संदर्भात अधिवेशनासाठी सकाळी 10:30 वाजता एका बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. सरकारच्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार घातलाय. काँग्रेसनं अद्याप आपला गटनेता निवडलेला नाही. सरकार विरोधी पक्षनेतेपद देण्यास संमती देईल की नाही हा सुद्धा प्रश्न अनुत्तरित आहे. दरम्यान ईव्हीएमवर बंदी घालण्याची मागणी, शेतकऱ्यांच्या समस्या, उद्योगांचं स्थलांतर आदी मुद्द्यांवर विरोधक आक्रमक भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत. विरोधाची धार आणखी तीव्र करण्यासाठी विरोधक चहापानावर बहिष्कार घालून सरकारला इशारा देऊ इच्छित आहेत. दरम्यान नावावर शिक्कामोर्तब झालेले मंत्री आता नागपूरला रवाना होण्यास सुरुवात झालेली आहे आणि प्रकाश आबिटकर हे सुद्धा रवाना झाल्याची माहिती समोर येते. नागपुरातनं संजय तिवारी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. संजय, विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे, त्यापूर्वी एक महत्त्वाची बैठक सुद्धा होणार आहे. तसंच विरोधकांच्या निशाण्यावर नेमके कोणकोणते मुद्दे पाहायला मिळतील?
अगदी ऋतुजा, सर्वात महत्वाचं म्हणजे जे शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे मग कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, ह्या सगळ्या प्रश्नावरती, कारण त्यांना हमी भावाचा लाभ मिळत नाहीये, हमी भावापेक्षा खाली दर गेलेले आहेत, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. ईव्हीएम वरती आपण पाहतोय की महाविकास आघाडी आक्रमक झालेली आहे आणि ईव्हीएमच्या विरोधात काँग्रेस आणि महाविकास आघाडीतर्फे आजच एक रॅली काढण्यात येणार आहे. आणि याशिवाय उद्योगांचं जे स्थलांतर महाराष्ट्रातून चाललेलं आहे या सगळ्या विषयावरती विरोधक आक्रमक होण्याच्या तयारीत आहेत. आज 10:30 वाजता महाविकास आघाडीची नागपुरात बैठक होणार आहे आणि त्या बैठकीनंतर सुमारे दुपारी 2 वाजता ते पत्रकारांना या संबंधात माहिती देतील. आज जो सायंकाळी पारंपरिक चहापानाचा कार्यक्रम आहे जो मुख्यमंत्री आयोजित करतात, त्या कार्यक्रमाला ते बहिष्कार टाकण्याची तयारी त्यांनी केलेली आहे, तशी ती घोषणा पत्रपरिषदेमध्ये करणार असं अपेक्षित आहे. सायंकाळी चहापानाचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर पत्रपरिषदेमध्ये मुख्यमंत्री आपली विधिमंडळ अधिवेशनातली भूमिका जाहीर करण्याची अपेक्षा आहे. उद्यापासून विधिमंडळाची म्हणजे विधान भवनातील दोन्ही सभागृह, vidhansabha आणि विधान परिषद यांचं अधिवेशन आहे आणि त्याआधी मंत्र्यांचा शपथविधी आणि खाते वाटप हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि त्या बाबतीत आज घोषणा होण्याची शक्यता आहे. कारण आपल्याला माहिती आहे की गेल्या 5 तारखेला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला होता, मात्र खाते वाटप अजून झालेलं नाहीये. त्यामुळे अधिवेशनामध्ये लक्षवेधी प्रश्न असतील किंवा पुरवणी मागण्या असतील त्यावरती चर्चा करण्यासाठी दोन्ही सभागृहामध्ये मंत्र्यांची आणि त्या खाते वाटप होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. ऋतुजा.
संजय, नावावर शिक्कामोर्तब झालेले मंत्री आता नागपूरमध्ये रवाना व्हायला सुरुवात झालेली आहे. प्रकाश आंबेडकर सुद्धा पोहोचल्याचं समजतंय आणि या संदर्भातल्या सर्व घडामोडी वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.